हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu prapanch. Hindu prapanch तर्फे तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अष्टविनायकातील पाली येथील बल्लाळेश्वर गणपतीची कथा. अष्टविनायकातील पाली येथील या गणपतीला बल्लाळेश्वर का म्हणतात हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उमगणार आहे. सोबतच पालीच्या या गणेशाची खूप सुंदर आणि महत्त्वाची अशी माहिती देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून समजणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे हिंदू धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरील आधारित आमचे सर्व व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता श्री गणेशाचं नाव घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकामधला हा एकमेव गणपती असा आहे की जो त्याच्या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे, म्हणजेच बल्लाळाच्या. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. मात्र त्याच्या वडिलांना आणि गावातील काही लोकांना त्याच्या या गणेश भक्तीचं वावडं होतं. अनेकदा बल्लाळच्या वडिलांनी म्हणजेच कल्याणी शेठ यांनी त्याला गणेशाची भक्ती करण्यापासून अडवलं देखील. मात्र बल्लाळ कोणाचेही ऐकत नाही हे लक्षात येताच कल्याणी शेठ आणि गावकऱ्यांनी बल्लाळाला मारलं आणि एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं. त्या बंद खोलीमध्ये देखील बल्लाळ श्री गणेशाची भक्ती करतच होता. तेव्हा गणपतीने ब्राह्मणाच्या वेशात येऊन बल्लाळाला दर्शन दिले. तेव्हापासून येथील गणपती हा बल्लाळेश्वर नावाने प्रसिद्ध झाला. बल्लाळेश्वर गणपतीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अष्टविनायक यांमध्ये या एकाच गणपतीच्या अंगावर उपरणे आणि अंगरखा अशी वस्त्रे आहेत. नाना फडणवीस यांनी या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे मित्रांनो. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजून दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या बल्लाळेश्वराच्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवलेले आहेत. हे देऊळ पाली या गावी असून पुण्यापासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. पुणे लोणावळा खोपोली मार्गे आपण बल्लाळेश्वरला जाऊ शकतो. अष्टविनायकामधल्या बल्लाळेश्वर गणपतीची माहिती आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच त्याच्या चरणी मनोभावे प्रार्थना. मित्रांनो, हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू नीती, संस्कार आणि संस्कृती आपण जपायला हवी, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा द्यायला हवी. आपल्या धर्माची आणि आपल्या शास्त्रांची, आपल्या देवादिकांची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे आणि ही माहिती आपल्या पुढच्या पिढीला असणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच तुम्हा सर्वांना विनंती आहे, हिंदू प्रपंचचे धर्म आणि शास्त्रांवर आधारित सर्व व्हिडिओज आपल्या मित्रपरिवारामध्ये भरपूर प्रमाणात शेअर करा. अजून जर हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे धर्म आणि शास्त्र यांवरील आधारित आमचे सर्व व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या सगळ्यांचा लाडका बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना आणि इच्छा पूर्ण करो हीच त्याच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.